नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू शास्त्रात वास्तुशास्त्राला खूप जास्त महत्त्व आहे. असे म्हणतात की वास्तुशास्त्रातील नियमाप्रमाणे सर्व गोष्टी केल्यास घरात सकारात्मक परिणाम दिसतात. शास्त्रात घरात आरसा ठेवण्यासंबंधी काही नियम सांगण्यात आले आहेत. असे म्हणतात की वास्तुशास्त्रानुसार घरात आरसा लावल्याने आयुष्यात सुखसमृद्धी येते. याचबरोबर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जेचा वावर वाढतो. त्यामुळे आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया की घरात आरसा नेमका कुठे ठेवावा आणि कुठे ठेवू नये. मित्रो, आरसा आपले प्रतिबिंब दाखवितो. याशिवाय आपले व्यक्तिमत्व वाढविण्यासाठी आपण कसे दिसतो या सर्व गोष्टी आपल्याला आरशामुळे दिसतात. त्यामुळे काचेचा वापर हा योग्यरित्या होणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार चुकीच्या ठिकाणी आरसा ठेवल्याने घरात नकारात्मक परिणाम दिसू लागतात. बेडरूममध्ये सुद्धा आरसा कधीही लावू नये, असेल तर तो रात्री झाकून ठेवायला हवा. मित्रो, घरातील स्टोर रूममध्ये चुकूनही आरसा ठेवू नये. असे केल्याने घरात कलह वाढतो आणि ताणतणावही निर्माण होतो. याशिवाय घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होते. मित्रो, शास्त्रातील नियमानुसार स्वयंपाक घरात सुद्धा आरसा लावू नये. स्वयंपाकघरात आरसा लावल्याने अन्नावर नकारात्मक परिणाम दिसू लागतो. याशिवाय आरसा देखील खराब होऊन जातो, कारण काचेवर तेल आणि मसाले चिकटतात. मित्रो, मग आरसा नेमका कुठे लावावा? तर घराच्या पूर्व किंवा दक्षिण दिशेला आरसा ठेवणे शुभ असते. यामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहते. महिला आपल्या पर्समध्ये सुद्धा आरसा ठेवू शकतात. पूजेच्या ठिकाणी आरसा ठेवणे शुभ असते. कपाटातील लॉकरमध्ये आरसा ठेवणे शुभ असते. असे म्हणतात की यामुळे संपत्तीत चक्क वाढ होते. घरात जिथे औषधे ठेवता तेथे मात्र चुकूनही आरसा ठेवू नये. असे म्हणतात की यामुळे औषधाजवळ आरसा ठेवल्याने औषधामध्ये वाढ होते. तर मित्रो, ही होती घरात कोणत्या ठिकाणी आरसा लावावा आणि कोणत्या ठिकाणी आरसा ठेवू नये याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.